श्री श्री बालयोगी यल्लालिंग महाराज ओटगी मठाधिपती यांच्या 41व्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता ओटगी येथे ग्रामस्थ व भक्तगणतर्फे वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, अनाथ आश्रम तसेच भटक्या विमुक्त जातीतील मुलांच्या शाळेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटप उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती उमेश काळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
होटगीचे यल्लालिंग महाराज यांचा 41वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त हवा मल्लीनाथ महाराज हे उपस्थित होणार आहेत आणि महादेव जानकर साहेब येणार आहेत. त्यामुळे ही पत्रकार परिषद घेत आहोत.
बरं, काय काय कार्यक्रम आहे सांगा त्या दिवशी.
त्या दिवशी रक्तदान शिबिर आहे, वृक्षारोपण आहे आणि तेथील एक आदिवासी शाळा आहे, त्यामध्ये जेवण व खाऊ वाटप होणार आहे. शालेय साहित्य सुद्धा देणार आहे.
वेळ काय सर?
वेळ संध्याकाळी 6 वाजता.
या पत्रकार परिषदेस सतीश बुजरुके, डॉक्टर जाकीर शेख, उद्धवसिंग कल्लावाले आदी मान्यवर उपस्थित होते. संभाजी आरमार सोलापूर आयोजित छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा दिनांक 7 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 26 मिनिटांनी या गोरज मुहूर्तावर. पत्ता गवळी वस्ती, आकाशवाणी केंद्र, सोलापूर. संयोजक सागर ढगे, संभाजी आरमार शहर अध्यक्ष. नाव नोंदणीसाठी संपर्क सागर दर्मण्णा ढगे, मोबाईल नंबर 9970739872. पिंटू औरंगे, मोबाईल नंबर 8329571194. आनंद तिटे, मोबाईल 9921384040. किरण ताकतोडे, मोबाईल 8983819114. सचिन गायकवाड, मोबाईल 9975010358. अविनाश विटकर, मोबाईल 9309535059. स्वप्नील इरावती, मोबाईल 9503444606. दिनेश निंबाळकर, मोबाईल 7770035365.